नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन माहिती या चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत मित्रांनो तीन एच पीचा शक्ती सोलार पंप. मित्रांनो, बघू शकता अशा स्ट्रक्चर आहे याचे, कंट्रोलर आहे. पूर्ण माहिती दिली जाईल मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिली जाईल मित्रांनो की तुम्हाला कोणता हेड घ्यावे लागेल, तो हेड किती पाणी मारतो, पूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाईल मित्रांनो. नवीन आला असेल तर पुन्हा एकदा विनंती करतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मित्रांनो बघू शकता तुम्ही असा तीन एच पीचा स्ट्रक्चर आहे मित्रांनो. हा एकत्रित स्ट्रक्चर आहे आणि जो नवीन शक्ती सोलार पंप यासोबत आलेला आहे मित्रांनो, म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये न्यू मॉडेलमध्ये आलेला आहे मित्रांनो. तो कशा पद्धतीने आहे मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला आहे. तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक मी दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही त्याची तो व्हिडिओ बघून घेऊ शकता तुम्ही. मित्रांनो, आपण मागील जो पंप बघितला होता तीन एच पी पंप, त्या पंपामध्ये व या पंपामध्ये काय बदल आहे मित्रांनो. हा पंप ओल्डमध्ये आहे मित्रांनो, म्हणजेच दोन हजार तेवीसमध्ये याला अप्लाय केलं होतं मित्रांनो आणि हा दोन हजार चोवीसमध्ये बसला आहे मित्रांनो. तो जो तुम्ही तीन एच पीचा शक्ती सोलार पंप घेतला होता दोन हजार चोवीसमध्ये, त्याला तीन पाट्या येत आहेत मित्रांनो, म्हणजे तीन एच पीलाच दोन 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 प्लेटा अशा सहा प्लेटा बसत आहेत मित्रांनो. आणि हा एकत्रित केलेला तीन एच पीचा सोलार पंप आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही याचं स्ट्रक्चर अशा पद्धतीने आहे मित्रांनो. मित्रांनो मला एक कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा ओल्डमधला शक्ती पंप चांगला वाटतो का नवीन जे स्ट्रक्चर निघालेला आहे ज्यावर दोन दोन प्लेटा बसत आहेत तो पंप चांगला वाटत आहे. मित्रांनो, हा बोरवेलमध्ये टाकलेला पंप आहे, याच्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. नवीन आला असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, हा कंट्रोलर आहे. हा कंट्रोलर मित्रांनो बाकीच्या कंट्रोलर प्रथा वेगळा आहे. या चालू बंद या बटनावर होणार नाही मित्रांनो. याला हे जे स्विच बटन आहे यानं एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर करून असं तुम्हाला एकशे बारा क्रमांक करून एंटर केल्याच्या नंतरच पंप चालू होईल मित्रांनो आणि एकशे बारा केल्यानंतरच बंद होईल मित्रांनो. बघू शकता याला एक फॅन आले दिलेला आहे, एक चांगली सुविधा आहे. बघू शकता इथं फॅन आहे. हा फॅनने तुमचा कंट्रोलर गरम होणार नाही मित्रांनो. आता मोटर चालू आहे पण तुम्हाला मी पाणी दाखवेल नंतर मित्रांनो. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने स्ट्रक्चर आहे याचं मजबूत मित्रांनो. आणि चार सपोर्ट आलेले आहेत, मोठा पण केलेला आहे चांगला. बघू शकता त्याच्या प्लेटाचा रिव्ह्यू बघू शकता मित्रांनो किती आहे, पाचशे पस्तीस वॅटची प्लेट आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही असा तीन एच पीचा पंप आहे मित्रांनो हा. बघू शकता स्ट्रक्चर मित्रांनो, हा बघू शकता इथे बोरवेलमध्ये टाकलेला आहे.
पाणी चालू आहे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवेल नंतरच. आणि बघू शकता मित्रांनो तुम्ही याचं स्ट्रक्चर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने स्ट्रक्चर आहे. यावर आडवी प्लेट बसतो मित्रांनो, आडव्या प्लेटा टाकलेल्या आहेत त्यामुळं. आणि बाकीच्या जे पंपाला दाखवतात तुम्हाला ते उभ्या साईडला प्लेट दाखवतात मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा की हा पंप तुम्हाला आवडतो का, जो नवीन तीन एच पीचा निघालेला आहे, तीन एच पी पाच एच पी नवीन कंपनीमध्ये आता जनरेशन झालेलं आहे, नवीन टेक्चर निघालेला आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, सात नवजेला आहे तिथे मित्रांनो. ह्या बोरवेलमधला पंप आहे, हा पन्नास मीटरचा पंप आहे मित्रांनो. हा दोनशे फुटावर मोटर सोडलेली आहे मित्रांनो याची, बघू शकता तुम्ही. दोनशे फूट पाईप, दोनशे फूट केबल, रस्सी दोनशे फूट हे हा मिळतात मित्रांनो. आणि
बघू शकता मित्रांनो जवळपास पंधराशे फूट असा अंतर आहे मित्रांनो याचे. पंधराशे फूट अंतर असून सुद्धा सात नवजेला पदशीर मारत आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला हा पंप आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो बघू शकता तो झाड दिसत आहे वाळलेला, त्या झाडापर्यंत मित्रांनो पाईपलाईन आहे मित्रांनो, तिथून स्प्रिंकलर चालू आहेत मित्रांनो. म्हणजे बरंचसं अंतर असून सुद्धा पण सात नोझल पदशीर मारत आहे मित्रांनो. तुम्हाला हा पंप आवडतो का नक्की कमेंट सांगा. नवीन आला असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.